नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट भागाईवाडी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण एक कायम बंदिस्त शेळीपालन पाहत आहोत. या शेळीपालनाची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
विजयकुमार भगवान घोडके.
घोडके साहेब, आपलं ही जी शेड आहे ही किती बाय कितीच आहे हो?
75 बाय 50 आहे.
75 बाय 50चं जी शेड आहे, ह्या 75 बाय 50च्या शेडला ती पत्रे, फाउंडेशन आणि बाजूचं असा सगळा मिळून खर्च किती आला हो?
1,90,000 रुपये.
मजुरीसहित?
सगळं सगळं.
आणि 1,90,000 रुपये हा जो खर्च आला, ह्याला करून किती दिवस झाले?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं काय? कोंबड्याचं पण ते आता झालं ना?
हा हा.
कारण कोंबड्याला पण जाळी तुम्ही चांगली केलेली आहे.
त्याला काय 1,500-2,000 रुपये घालले जातात.
बरं बरं.
रोज 7-8 अंडी निघते तिथे.
1,90,000मध्ये ही पूर्ण झालेलं एक वर्ष. आणि एक वर्ष झालं तुमचं ही शेळीपालन चालू आहे. ही केल्यानंतर किती दिवसानं परत आपण शेळ्या आणल्या?
केल्यावर एक महिना दीड महिना आणले.
एक दीड महिन्यानं आपण जी खरेदी केली ती कशी खरेदी केली त्याची माहिती द्या जरा.
एकदमच शेळ्या सांगोल्याहून जाऊन आणले.
शेळ्या म्हणजे पिल्ले आणली?
फळकर पिली आणली.
बर.
7-8, 7-8 किलो.
7-8 किलोची पिले आपण किती आणली एकूण?
14.
14 पिल्यासाठी आपलं त्यावेळेस किती पैसे गेले?
74,000 रुपये गेले.
74,000 रुपये गेले काय? 74,000 रुपयात आपण 14 आणली. 14 आणलेली हिथं जी सांभाळली त्या सांभाळण्याची पद्धत कशी होती काय? म्हणजे आणल्यापासून बंदिस्तच होती का कधी सोडलं त्यांना?
एक मिनिट सुद्धा सोडलं नाही.
एक मिनिट पण नाही सोडलं?
नाही, नाही.
बरं बरं. मग हिथंच त्यांना सांभाळायचं म्हणजे काय नेमकं खायला काय द्यायचं काय?
मुरघास.
हा, मुरघास.
मकवानाची कुट्टी.
बर.
गुळेल.
गुळवेल.
हम्म.
बर.
आणि अजून काय हे केलं ते केलं गवत.
मग आता 14 जी आणली होती त्यात आता हिथं तर आम्हाला कमी दिसते ती, मग काय केलं तुम्ही?
त्यात 1,10,000 रुपयाची आपण बकरी विकली.
1,10,000 रुपयाची 74,000 मधली आणलेली 1 लाख 6 महिन्यात विकली.
6 महिन्यात विकली. हम्म.
आणि किती ठेवली आपण?
राहिलेली जी- 5 ठेवले.
5 ठेवली.
हम्म.
आणि 9 विकली.
बाकीची एवढी झाली. हा, 9 विकली.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही जी खरेदी केलेली त्याच्यात पाटी बी होती आणि बोकडी बी होती.
हम्म.
बरोबर आहे?
हा, हा.
मग आता आपण खरेदी केलेली ह्याच्यातली पाटी जी आहे ती किती येले देव?
पाटी दोन, म्हणजे एका पाटीची दोन येतं झाली.
बर.
आता ही दुसऱ्यांदा <clears throat> गाभण आहे.
एका पाटीची 2 वेतं झाली.
हा, इथं आल्यापासून दोन येतं झाली. आता ही दुसरी दोन तीन जी आहे ती ती आता येतील एक 8-15 दिवसात.
हा म्हणजे एकाच पाटीची 2 वेतं झाली.
हा, दोन येतं झाली.
2 वेताला त्यानं पिली किती दिली?
एक एकच दिलं.
एक एकच दिलं दोन्ही पण वेताला?
हा, पहिल्या बेताला आणि हे दुसऱ्या बेताला. ही काय दुसऱ्यांदा गेलेला आता ती मध्ये तरी येले मागे 8 दिवसात.
ही बारकं दिसतंय ते ना? 11 दिवसाचं पिलं काय?
हा.
आणि पहिल्या बकऱ्यातलं ही बेण्याला बोकड ठेवलं काय?
ते बघून त्याने खराब बघून ठेवलं हो. लय तयार होती.
बर बर बर. हा.
जी तयार तयार होती ती नेली.
हा हा हा.
म्हणजे गुत्ता दिल त्या लॉट.
बरोबर आहे.
दे बापू.
मग आता ह्यांचं आता ही चालूला जी आहे ती ह्यांचं सांभाळण्याची पद्धत कशी आहे आता चालूला बी?
चालूला काय बाहेर सोडायची तर भानगड नाही एक मिनिट सुद्धा.
बर. आता ही गुळवेलाच ओपन केले केल्या वरडा लागली की.
मग ठेवीस तरच उशीर.
हा.
ही काय ही ठेवलं का एवढं 10 मिनिटात खलास.
हा. बर. सगळा गुळवेलच आहे की.
हम्म.
ही किती दिवस झाला आणून ठेवलेला हो?
3 दिवस झाले.
3 दिवस झालं.
हम्म.
बर. ह्याला पान नाही काय नाही तरी कमी प्रमाणात आहे.
हे आहे ते तरी वाळलं ते. नाही ना, पानाचं तर ते लगेच सुकतंय.
हम्म.
असलं निबर काढ असल्या का काय बोलायचं काम आहे ना बा.
हा.
उठावून का नाही बा.
होय खरं.
काय?
हिरवच आहे.
हम्म.
दिवसात ना आताही चालूला
दिवसात ना
किती वेळा?
दुसरे काम असलं तर हे 2-3 वेळा.
3 वेळा.
हम्म.
घ्या बरं थोडं हातात बघा, बघू द्या बरं कशी करते ती, पळत येते का. हा. आता चाललोय गुळवेलच आहे टाकल्याला.
हा, आता संपला खा आपण. हे का तुम्हाला तर मी तुमच्यासाठी दाखवला होता. त्यात मका आहे हो, गुळेल हे बा.
हम्म. गुळवेल असा झाडावरचा ओढून काढायचा.
वडून ते बी असं लय वर जायचं नाही, पण रिस्क कशी घ्यायची नाही.
बर. हा.
असा ठेवायचा, असं बघायचं की जेणेकरून आपल्याला जमिनीवर उभारून जी वाढायला येते तीच काढायचं आणि आणून टाकायचं.
बर. हा. होय.
आता चिलवडीला पाण्याच्या टाकीवर एक गुळी चाललेला, 2 टेम्पो त्या एका जाग्याला गुळी निघेल, तर तिथनं आणायचं आणि आपल्याला करायचं काय सोपं आहे का?
हा. बर. हा. नाहीच की.
हं.
पण इथं असताना तिकडं काय जायची गरज?
नाही ना, हिथं आहेच, पण तिथं जरी यदा कदाचित तिकडून वाहन कुणाचं आलं तर एके दिवशी त्याचा कार्यक्रमच आहे.
बर.
पण कोण गुळी येईल नको म्हणणार आहे?
गुळवेल कोण नको म्हणतो.
हं?
पण गुळवेल खाते ती, पण इतका बी असा चारा म्हणून त्याचा उपयोग कोण करतंय असं मी आता पहिल्यांदाच शेळी पालक बघितला.
ह्याच्याशिवाय मध्ये तर का नाही ते काय नव्हतं आमच्यापाशी.
हा.
एक गटुडं आणलंय खावा आपुढेच टाकीत होता आम्ही.
हा. गुळवेलच.
आम्हाला टाइम सुद्धा नव्हता ती कट करून टाकायला.
बर
आणायचं की तसंच गटूर टाकायचं. मग ती बकरी होती तेव्हा मोठी, खालाच बकरी खाऊन टाकायची.
बर बर बर.
एक गाडीचं आपल्या कोट्यात कुठे घाण दिसते का?
नाहीच की, घाण कुठंच नाही.
कुठं गुचीन नाही. कोंबड्या आहे त्या कोंबड्याला खोराक आहे.
कोंबड्या किती त्या?
कोंबड्या 9 आहेत आणि कोंबडा एक आहे.
कोंबड्या 9 आपल्या हीच दिसते त्या देशी.
देशी आहे त्या कोंबड्या. कडकनाथ ते नालबंदावर आणल्या त्या जाऊन.
बर बर.
देशी कोंबड्या आपल्याला नाद करून करायचं म्हणल्यावर.
हा.
म्हणजे जरी अंडी नाही विकली तर पाहुण्या रावल्याला नेऊन द्यायला तिथं.
बरोबर आहे, खरं आहे की.
का आपण त्या धंद्यासाठी केलं नाही, तिथे एवढा कोटा स्वच्छ ठेवायचं काम ती करते ते.
कोंबड्या करते ते, खरं आहे की.
एखादं गुचिड म्हणा, घाण पडलेली असली, विषय पाक सगळं कोंबडी संपवती ती घाण काय ठेवीतच नाही.
होय. काय हुंडी दिसते देव बिगर शिंगाची.
ते ही तिन्हीच्या तिन्ही बी पहिले एक धंदा त्याच्यात बकर होंड होतं हो. ते जरा ठोसारा होतं, त्याच्यामुळे त्याच्यावरच लागू गेलं ती ती पाटी.
बर बर बर. असं आहे काय?
आता ती बकरं गेलं, ही बकरं राहिलं.
हा, हुंडी असलेली बरं आहे की मारताना एकमेकाला.
नाही नाही, मारायची नाही, पण ती आपल्या देवदेवाला ही होंडी घेत नाही, ते आपल्याला नेऊन मग कापावं लागते हो.
हा हा, तशी अडचण आहे.
त्याला खुराक आहे की मका आणि गहू.
मग ह्याला काय खुराक ही काय? मका आणि गहू संध्याकाळच्या टायमिंगमध्ये.
संध्याकाळी एक आपण म्हणजे ते काय भरडा फिरडा काय नाही.
बर.
मका आणायची, एक 1.5 शेराच्या आसपास मका आणि अर्धा शेर गहू.
हा, बर. गहू.
म्हणजे रोज आदलीभर खुराका म्हणा, थोडे कमी नाही काय.
कशात ठेवता हो ह्यांना खुराक?
पाट्या आहे त्याचे दोन तीन पाट्यात ठेवायला.
पाट्यात ठेवता काय? बर बर बर.
आपल्यापेक्षा आता जरा थोडासा बॅलन्स कमी नाही तर आपल्याला ती ही करायचं आहे.
गव्हाण.
हां, गव्हाण करायचं.
बर.
गव्हाण एकदा केली म्हणजे ही लय शहाणपणा करीत नाही ती काय करत.
आता आपल्या बंदिस्त शेळीपालनातली ही शेळी दिसते मोठी, ही
आता ही दुसऱ्यांदा यायला झाले. आता हिला दोन एक आणल्यापासून काय.
म्हणजे ही जे एक येत झालंय आपल्याकडं आणल्यापासून. बरं, आता ही बंदिस्त शेळीपालनामध्ये आता तुमचं जरा जास्त बारीक म्हणजे लक्ष असतं बरं का. ही आपल्यात वेल्याच्या नंतर हिनं किती दिवसानं माज केला हो? बंदिस्त शेळीपालनामधले 1.5 महिन्यानं केला.
दीड महिन्यात केला की.
बरं बरं, लवकर केला की मग, कारण बंदिस्त शेळीपालनामध्ये लोक म्हणते की लवकर माज करत नाही.
दीड. होय. अजिबात नाही काय.
1.5 महिन्यानं माज केला, 1.5 महिन्यानं लावली, आता ही दुसऱ्यांदा यायला झाली.
यायला झालं.
आणि बाकीच्या पाठी काय गाबणी.
ती बी ती यायलाच झाली त्या, तर ही बी यायला झाली,
ही बी यायला झाली, ही बी यायला झाली.
ही बी यायला झाली. अजून एक कुठे गेली ती? मध्ये गेली ती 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 पलीकडे
कोणतं ती आत कॅरेटमध्ये आहेत पिलू, ती जाय काय हे अलीकडलं पिलू?
ती. हा हा हा, ती जा. ती 2 महिने झाले येऊन. ती जरा लहान होतं पिलू, त्याच्यामुळे ह्याला उशीर झाला.
बर बर.
हे बी गाप गेले.
मारत नाही नाही मारत नाही ना,
हा, नाही नाही नाही, मारीत नाही, मारीत नाही ती कुठली.
लय बघायला लागलं. थोडक्यात सांगायचं विशेष म्हणजे की 74,000 रुपयात आपलं शेळीपालन चालू झालं. आणि 74,000त शेळीपालन चालू झालं ते झालं, आणि ह्यातलीच संख्या काय एकूण आपण नफा मिळविला.
नाही मिळेल.
हा, म्हणजे जवळजवळ 74,000ची आणून 1,10,000 रुपयाला विकली म्हणला ना तुम्ही 6 महिन्याच्या काळानं.
सहा महिने, 6 महिने सुद्धा लागले.
सहा आपल्याला आता एक किती वर्ष झाली म्हणा हे चालू होऊन? आता एक वर्षात काय दवाखाना हे काय, मर ही काय, औषध गोळ्याचा खर्च ही काय?
एक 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 वर्ष. काय एक रुपयाचा सुद्धा दवाखाना काय नाही. ती एकदाच आणलेला गेल्या वर्षी 1,500चा.
बरं बरं. काय काय आणलं होतं काय? मल्टीस्टार आणि ब्रोटॉन लिव्हर टॉनिक.
हा, लिव्हर ते.
मल्टीस्टार एक टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो. ते टॉनिक लहान पिल्ल्यासाठी आणि जे अशक्त शेळ्या आहेत त्यांना ती उपयोगाला येतं. ते टॉनिक आणि लिव्हर टॉनिक एक त्याने आणलं होतं ब्रोटॉन म्हणून या नावाचं. ती किती दिवस दिलं होतं तरी?
8 दिवसाला एकदा पाहिजेच होतं.
8 दिवसाला एकदा पाजायचं.
त्याचं वजन बघून 5 मिली, 6 मिली.
वजन बघून. 5-6 मिली पाजायचं काय? बरं. काय आणल्यापासून आणि काय बिलकुल त्रास नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही, अजिबात नाही.
चाटण किती ठिकाणी बांधले? दोनच ठिकाणी बांधलेले दिसते.
दोनच ठिकाणी बांधलेले.
एक वर्ष झालं का चाटण वीट आणून?
एक वर्ष झालं.
एक वर्ष एवढं संपले.
हम्म.
ही कडकनाथ कोंबडी केवढ्याला एक आणलेले हो?
हम्म. 300 रुपयाला एक आणले.
300 रुपयाला एक.
हम्म.
बरं. 10 म्हणला ना?
9.
9. ह्यांना काय वेगळं खाद्य बांधल्यानंतर?
त्यांना गहू, आपलं काय तांदूळ, भात, मका.
बरं. भात घरी?
भात हा घरी केलेला.
बरोबर. काय राहिलेलं आपलं भात खाते ती.
लय भात खाते.
बरं. ह्यांचं उत्पादन चालू झालं का नाही अजून?
अंडी चालू ती.
बरं. काय आता घरीच उपयोग होतोय का विकताय काय?
नाही, एवढं कशाला कोण खाते हो घरी, कधी तर 8-15 दिवसात नाही एकदा.
मग विक्री आपल्या अंड्यापेक्षा वेगळी होती कसं होते?
हा, चांगली लागते ती.
नाही नाही, जास्त दरानं विक्री होती का कसं?
हम्म. हा, जास्त 10 10 रुपयाला एक.
किती ना? 10 रुपयाला. आणि आपलं देशीचं?
ते देशीच की.
नाही नाही, हे कडकनाथचं हो.
देशी नाही ना, तसं म्हणून नाही, आपलं देशीच्या जे भाव आहे ते
हां हां हां, तीच भावात जाते.
जाते. म्हणजे आपण त्याचा काय धंदा आणि व्यवसाय म्हणून केलाच नाही बापू.
बर बर बर. शिळी खास चाटासाठी तोरी ती की
मग
म्हणजे बांधलेलाचा फायदा किती आहे?
उगाच उगा तरी दोन चार इथं घरी ठेवले हे तेव्हा लय चाटे नाही गेलते म्हणून.
हा, बर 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 बर.
अजून बांधायला पाहिजे तसं ते नियमानं दोन तीन.
बघा की आवर्जून खायचं झालं की आली इथं चाटा लागली ते.
हम्म.
बांधायलाच पाहिजे प्रत्येकानं, आहे का नाही?
बांधायलाच पाहिजे.
माती वगैरे खाण्यापेक्षा बाकीचं चाटण्यापेक्षा इथं येऊन बरोबर चाटते.
हम्म. मग.